उद्याच्या पंधरा तारखेला मतदानासाठी तुम्ही जाणार आहात. प्रत्येकच पक्षाने वेगवेगळ्या प्रकारचे जाहीरनामे, वेगवेगळ्या प्रकारचे आश्वासनं कोल्हापूरकरांना दिलेले आहेत. एक कोल्हापूरकर म्हणून आणि एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की कोल्हापूरमधल्या याही गोष्टींकडे उद्याच्या नागरिकांनी किंवा उद्याच्या नगरसेवकांनी लक्ष द्यायला हवं?
तर कोल्हापुरात पर्यटक भरपूर येतात, त्यांच्यासाठी काही सोयी करता आल्या तर बघितलं पाहिजे. परत रस्ते आहेत, पाण्याची सोय म्हणा, पंचगंगा प्रदूषणचा प्रश्न आहे, उड्डाण पुलाचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न अजून भरपूर बाकी आहेत. ते जरा मार्गी लागले तर जरा बरं होईल.
परंतु हे पण हे सगळे प्रश्न आम्ही सोडवतोच म्हणतात, कोणी नाही म्हटलं नाही.
हम्म ते काय आता राजकारणी राजकारणी लोकांचं तुम्हाला माहितच आहे कसं असते ते.
आम्ही उड्डाण अच्छा
ते म्हणतात करतो आणि त्यांच्या पद्धतीनेच करत असतात ना ते.
अच्छा.
ते अपेक्षा करण्याला आपल्याला आता हे आहे असं.
एक महत्वाची गोष्ट म्हणजे जवळपास कोल्हापूरमध्ये दहा वर्षानंतर या निवडणुका होत आहेत, मध्ये प्रशासक राज होतं.
हम्म.
तर एक दहा वर्षामध्ये जे काही नगरसेवक असतील त्यांचा संपर्क असतो का सगळ्या या प्रभागामध्ये वगैरे?
काय काय आता येतात, संपर्क ठेवतात, काय काय येत नाही आता असं.
अच्छा. तरुणांसाठी काय असायला हवं? कारण कोल्हापूर ही कला कलानगरी, क्रीडानगरी, अनेक खेळाडू घडतात, चित्रपटसृष्टी या ठिकाणी आहे, परंतु ज्या पद्धतीने एक काम हाताला हवं आहे त्या पद्धतीचं एक दिसत नाही.
ते इंडस्ट्री एरियामध्ये भरपूर काम करण्यासारखं आहे. तिथं मोठमोठे उद्योग वगैरे, I T park आहे, असं बरेचसे प्रश्न आहेत. ते सोडवता आले तर ते सुद्धा बघितलं पाहिजे या लोकांनी असं.
एक शेवटचा प्रश्न म्हणजे राजकारणाच्या बाबतीमध्ये आज कोण कुठल्या पक्षात आहे आणि उद्या कोण कुठल्या पक्षात जाईल हे काहीच सांगता येत नाही. त्याच्यामुळं गोंधळलेला एक मतदार दिसतोय.
त्याची गॅरंटी नाही.
तर या सगळ्या राजकारणाकडे तुम्ही कसं बघताय?
काय <laughs> सांगणं अवघड आहे. आज या पक्षात आहेत, उद्या त्या पक्षात आहेत. आता आज आम्ही एकाला मतदान दिलं तर ते उद्या कुठल्या पक्षात जाईल सांगता येत नाही, निवडून आलं. त्यामुळे काय सांगता येत नाही.
सर, ज्या पद्धतीनं निवडणुकीचं सध्या वातावरण आहे, एक तरुण म्हणून किंवा एक कोल्हापूरचा नागरिक किंवा उद्याच्या पंधरा तारखेला आपण मतदानासाठी जाणार आहे, काय असे कोल्हापूरचे प्रश्न आहेत की जे अजून प्रलंबित राहिलेत असं वाटतं?
कोल्हापूरचा मेन प्रश्न जर आहे तो रस्त्यांचा आहे. रस्ते आपल्याकडं तुम्ही बघितलं असेल तर क- परिस्थिती खूपच खराब आहे. परत इंटरनल जे आपले भाग आहेत, बा- म्हणजे जिथं लोक पोहोचू शकत नाहीत तिथं रस्त्यांची परत हे आहे, पाण्याची बोंबाबोंब आहे. परत आपण जे वॉर्डमध्ये तुम्ही एकदा जर फिरून गेलात की त्याच्यानंतर परत येत नाही कोणीकडं, तर त- ते आपल्याला जास्ती जरा प्रकाशाला जाणवतं ते.
अच्छा. आज तीन ते चार पक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. एक म्हणजे MahavikasAghadi, Congres सहित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आहे.
हम्म.
दुसऱ्या बाजूला Mahayuti, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट ही एक आहे. जनसुराज्यानं सुद्धा याच्यामध्ये एंट्री घेतलेली आहे. आणि चौथे पक्ष म्हणजे आम आदमी पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी ही राजर्षी शाहू आघाडी म्हणून सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहे. हे चार पर्याय मतदारांच्या समोर ठेवलेत.
बर.
जवळ जाणारा काय वाटतं की कोण आपले प्रश्न सोडवू शकतो, कशा पद्धतीनं तुम्ही बघताय या सगळ्या गोष्टी?
आता जर आपण बघितलं तर मेन केंद्रामध्ये सरकार जे आहे ते भाजपचंच आहे. तर आता जे ह्यांचं इंटरनल जे चालू आहे ते समजा तुमचा कोणतरी आमदार असेल किंवा नगरसेवक असेल, त्याला आम्ही निधी देणार नाही देणार, याच्यावरनं त्यांचं जे डिबेट चालू आहे त्याच्यावरनं आपल्याला वाटतंय की जे इथं आता प्रस्थापित आहेत तेच आपल्याला हे करू शकतील.
हम्म. अच्छा, काय वाटतं एकंदरीतच जाहीरनामा वेगवेगळ्या पक्षाने दिलेले आहेत, जाहीरनाम्यामध्ये अजून काय एक नागरिक म्हणून प्रश्न असावेत असं तुम्हाला वाटतं?
तसं आता तरी काय म्हणजे अं, जास्ती हे वाटत नाही, पण जाहीरनामा जे दिले आहेत, जसं की आता बंटी पाटील साहेबांनी सांगितलंय की लेडीजना पन्नास शंभर टक्के आपण जे फ्री के एम टी वगैरे करणार आहे, तर तो एक अ, जो हे आहे तो जो त्यांचा निर्णय आहे तो आपण एक वाखाणण्याजोगा आहे, पण ते इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे ऍक्च्युली. परत अ, इथं आपल्या वॉशरूमची वगैरे सोय नाही आहे कोल्हापूरमध्ये, पर्यटकांना त्रास होतोय. या गोष्टींवरती जर तुम्ही जास्ती भर दिला तर ते जास्ती तुमच्या पक्षासाठी पण आणि तुमच्या उमेदवारासाठी पण ते फायद्याचं आहे.
एक शेवटचा प्रश्न, आणि तो म्हणजे सध्याचे ज्या पद्धतीनं राजकारणाचे वेगवेगळे संदर्भ आपण गेल्या दीड अडीच वर्षात पाहायला बघतोय आणि कुठेतरी एकाच घरामध्ये सत्ता जाते, एकाच ठिकाणी सगळेजण एकवटलेले दिसतात, सामान्य कार्यकर्ता जो सुरुवातीपासून काम करत असतो तो कुठेतरी या सगळ्या यंत्रणेमधून बाजूला गेल्यासारखं वाटतंय.
हम्म. बरोबर.
एक तरुण म्हणून या सगळ्या राजकारणाकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, नवीन चेहऱ्यांना पण आपण संधी द्यायला पाहिजे. नवीन चेहरे जे आता आपल्यातून जे आलेत, नवीन नवीन जे उमेदवार आहेत त्यांना एखादी संधी देऊन बघितलीच पाहिजे, कारण जे जुने लोक आहेत त्यांनी आता सगळी सत्ता भोगलेली आहे, त्यांना यातल्या बा- बा- वाटा सगळ्या माहिती आहेत, त्यामुळे त्यांना आपण नवीन संधी, नवीन उमेदवारांना संधी द्यायलाच पाहिजे.
काकी, उद्याच्या पंधरा तारखेला आपण निवडणुकीसाठी मतदान देण्यासाठी जात आहे, परंतु ही सगळी निवडणूक ही मतदारांसाठी असते, त्यांच्या विकासासाठी असते.
हा. हो.
अजून तुम्हाला काय वाटते की नाही उद्याच्या निवडणुकीमध्ये जे कोणी मत नगरसेवक असतील त्यांनी कोल्हापूरचे हे मूलभूत प्रश्न सोडवायला हवेत, असे काही प्रश्न आहेत का कोल्हापूरमध्ये? पण काय वाटते, काय म्हणजे पाणी व्यवस्थित येते का नळाला, स्वच्छता होते का?
पाणी आम्हाला बोरच्या चावीचं पाहिजे इकडं आणि गटरी पाहिजेत नवीन करून.
बर,
गटरीला घुस लागले का आमच्या घराला कसे घुस लागले परत.
अच्छा, पण नगरसेवक एकदा निवडून गेल्यानंतर परत येतात का या?
परत येतात कधीतरी, पण समस्या सांगितलेली त्याला कारण लवकर लक्ष देत नाहीत.
अच्छा,
आता येऊन माप घेऊन गेल्यात बा इथनं.
कशासाठी माप घेऊन गेले?
ते बोरच्या चावीसाठी
कधी येऊन गेले होते?
गेलेत आता मागच्या महिन्यात, एक दोन महिने दीड महिना झालं.
अच्छा, घंटागाडी येते का व्यवस्थित?
हम्म. घंटागाडी येते, घंटागाडी येते.
घंटागाडी व्यवस्थित आहे.
गटर काढत्यात स्वच्छ हाय सोडा बाकीचं, पण घुस लागली आहे त्या गटरीसनी,
हा हा,
त्याला कोण बघत नाहीत.
अच्छा, त्या निवड
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. आरी work, new trending aari work jewellery आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ॲडमिशन कन्फर्म करा आणि फ्रीमध्ये खास संक्रांत स्पेशल हलव्याचे दागिने बनवायला शिका. प्रवेशासाठी संपर्क त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर बत्तीस पंधरा पंधरा.